नियतीवर मात, संतोष दरेकर यांची यशोगाथा. हे आहेत संतोष दरेकर, एक सामान्य शेतकरी, पण त्यांची कहाणी असामान्य आहे. संतोष यांचे शेतीवर मनापासून प्रेम आहे. त्यांना मातीत राबायला आवडते. पण नियतीने त्यांच्यासमोर एक मोठे आव्हान उभे केले होते. संतोष यांना दोन्ही हात नाहीत. शेतीसारखे कष्टाचे काम बिनहाती करणे अशक्य वाटते. लोक म्हणतात, नशिबाची रेषा हातावर असते, मग ज्याला हातच नाहीत त्याचे नशीब काय? पण संतोष यांनी गझल सम्राट मिर्झा गालिब यांची एक ओळ वाचली आणि त्यांचे विचार बदलले. नसीब तो उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते. म्हणजे नशीब त्यांचेही असते ज्यांना हात नसतात. या ओळीने संतोष यांना नवी दृष्टी दिली. त्यांनी जगण्याचे एक नवीन चंग म्हणजे निश्चय बांधला. हात नसले तरी चालेल, पण आपली भाग्यरेषा आपणच लिहायची हे त्यांनी ठरवले. संतोष यांनी शेतात उतरण्याचा निर्णय घेतला, पण हा रस्ता सोपा नव्हता. बी बियाणे पेरणे असो वा पिकांची काळजी घेणे, प्रत्येक गोष्टीत त्यांना संघर्ष करावा लागला. हा संघर्ष एक दोन दिवसांचा नव्हता. संतोष गेल्या वीस वर्षांपासून शेतात ही बिनहाती झुंज देत आहेत. शरीराने साथ दिली नाही तरी मनाने त्यांनी हार मानली नाही. त्यांनी सिद्ध केले की नशीब हातांच्या रेषांवर अवलंबून नसते. या कठीण काळात त्यांच्या कुटुंबाने त्यांना खंबीर साथ दिली. त्यांची ही धडपड पाहून जग थक्क झाले. त्यांची मेहनत काबिले तारीफ ठरली. आज संतोष यांची शेती बहरली आहे. त्यांनी दाखवून दिले की मानवी आयुष्य कोणत्याही एका अवयवाचे मोहताज म्हणजे अवलंबून नसते. खरी भाग्यरेषा हातावर नाही, तर घामाच्या थेंबात असते. संतोष दरेकर यांची कथा सांगते, परिस्थिती कशीही असो, जिद्द महत्वाची. नसीब तो उनके भी होते हैं हे गालिबचे शब्द त्यांनी खरे करून दाखवले. वीस वर्षांच्या या बिनहाती झुंजेला आमचा सलाम.